हॅलो,
ताई, कुठून बोलता तुम्ही?
मी शिरपूरून बोलते सर, धुळे जिल्हा.
कोणता जिल्हा?
धुळे.
बरं बरं, काय विषय?
विषय असा होता सर, बहीण आहे माझी, विधवा आहे ती, तिला 3 मुली आहे.
बर. बर.
2 वर्ष झाले एक्सपायर झालेले ते.
बर.
तर तिचे जे सासू सासरे आहेत ना, ते पोरांना वारीस पण लावत नाही आणि तिला म्हणजे काहीच देत नाही आज, म्हणून आज निधारे बुवा ते.
विषय तुमच्या बहिणीचा आहे का?
हा, माझी बहीण आहे, मावशीची मुलगी.
बर बर.
ती अशिक्षित आहे, तिला एवढं काही माहिती नाही आहे. तर बुवा ते ना म्हणजे त्यांच्या मुलाला सुद्धा त्यांनी वारीस लावलेली नाही शेताला, घराला असं.
हां हां.
पण ते वारले. मग आता त्यांची 3 मुली आहे, लहान लहान मुली आहे, नाजूक परिस्थिती आहे.
बर. बर, अच्छा.
तर ते त्यांना वारीस लावत नाही, काहीच देत नाही, म्हणजे 2 वर्षापासून, तसं तर 9 वर्षापासून वागत नाही ते.
बर बर.
मग त्याच्यावर सर काहीतरी मदत पाहिजे होती, होईल का बुवा ते?
काय मदत पाहिजे तुमच्या तुमच्या हिशोबानं काय सांग?
ते म्हणजे असं आहे की ते पोरं आहे ना, वारीस लागायला पाहिजे, म्हणजे त्यांचं शेत आहे, म्हणजे ते जिवंत आहे तोपर्यंत त्यांनी जरी खाल्लं ना ते चालेल, पण त्यांच्यानंतर पोरींना मिळायला पाहिजे ते असं.
त्यांचे मिस्टर नाही आहेत का?
नाही आहे ना, म्हणूनच 2 वर्ष झाले त्यांना वारून, दारूमध्ये वारलेले ते.
त्यांना काय मुलाला काय देत नाहीत का त्यांना काय?
नाही ना, त्यांनी त्यांच्या मुलाला पण दिलं नाही, पित होता तो म्हणून.
हां.
आणि ते त्यांच्यानंतर सुनबाईला आणि ते नात आहे त्यांना, 3 मुली आहे बहिणीला, त्यांना पण काहीच देत नाही ते.
बर, कुणाकडे आहे ते शेत वगैरे सगळं आता?
हॅलो,
कुणाकडे आहे म्हणलो आता ते सर्व?
मुली का?
नाही नाही, शेत शेत.
शेत तिच्या सासू सासऱ्यांजवळच आहे सर.
बरं, ह्यांना ते देतच नाहीत त्यांनी.
देतच नाही ते. मग पुढचा प्रश्न बुवा, शिक्षण आहे, लग्न आहे पुढे, पोरांचं होईल आयुष्यात.
होय की.
मग त्याच्यासाठी काहीतरी करा म्हटलं.
बर बर बर, ठीक आहे, मी बोलतो, नंबर पाठवा मला.
हॅलो,
नंबर पाठवा म्हणलो त्यांचा.
कोणाचा? त्यांचा का?
हां.
हा, मग मी 2 मिनिटात करते सर, नंबर काढून देते.
बरं बरं, ठीक आहे, चालते.
चालेल. फोन आहे का त्याचा?